नमस्कार, मी निहाल ढालायत आपलं सहर्ष स्वागत करतो N fifty one न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
डिजिटल दंगल सुरू. निवडणूक कार्यक्रम जाहीर होताच इच्छुकांचे सोशल मीडिया बॅनरने हाऊसफुल. कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या अनेक महिन्यापासून लांबणीवर पडलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकींचा कार्यक्रम अखेर जाहीर झाला आहे आणि ग्रामीण भागात राजकीय चैतन्य संचारले आहे. निवडणूक आयोगाची घोषणा होताच काही मिनिटातच फेसबुक, व्हॉट्सअप आणि इंस्टाग्रामवर इच्छुकांचा डिजिटल बॅनरचा महापूर आला आहे. कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव रिंगणात. निवडणुकीची तारीख जाहीर होताच वर्षभर शांत असलेले इच्छुक आता अचानक सक्रिय झाले आहेत. जनतेची सेवा हीच आमची ओळख आणि लोकप्रिय व जनसंपर्क असलेले नेतृत्व अशा जंगी पदव्या लावून बॅनरबाजी सुरू झाली आहे. विशेष म्हणजे अनेक इच्छुकांनी कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव निवडणूक लढणार असा मजकूर टाकून आपण कसे नाइलाजाने पण जनतेसाठी मैदानात उतरत आहोत असे प्रदर्शन सुरू केले आहे. बॅनरमध्ये चढाओढ, कोण मोठा, व्हॉट्सअप ग्रुप तर आता केवळ प्रचाराचे केंद्र बनले आहेत. सकाळी सुप्रभात पासून ते रात्री शुभ रात्रीपर्यंत प्रत्येक मेसेजमध्ये इच्छुकांचे हसरे चेहरे आणि हातात हात जोडलेले दिसत आहेत, तर खास बॅनरसाठी फोटोशूट करताना दिसत आहेत. अनेक हौशानौशांनी पांढरा शर्ट, गळ्यात उपरण आणि चेहऱ्यावर सत्तेची चमक दाखवणारे खास फोटोशूटही करून घेतले आहेत. गावची चावडी आता मोबाईलवर. पूर्वी गावाच्या पारावर रंगणाऱ्या चर्चा आता सोशल मीडियाच्या कमेंट बॉक्समध्ये स्थलांतरित झाले आहेत. समर्थकांनी आपल्या नेतृत्वाच्या पोस्टरवर भावी जिल्हा परिषद सदस्य, वाघाची डरकाळी अशा कमेंटचा पाऊस पाडला आहे. दुसरीकडे विरोधकांनीही गेली पाच वर्ष कुठे होता असे सवाल विचारत डिजिटल कोंडी करण्यास सुरुवात केली आहे. मतदारांची फिरकी. या सगळ्यात सामान्य मतदार मात्र मजा घेताना दिसत आहे. बॅनरचा चेहरा ओळखीचा वाटतोय पण गावात कधी दिसला नाही अशा मिश्किल प्रतिक्रिया उमटत आहेत. सध्या तरी प्रत्यक्ष प्रचारापेक्षा डिजिटल प्रचाराचा जोर जास्त असून लाईक्स आणि शेअरच्या जोरावरून आपली हवा किती आहे हे मोजण्याचे काम सध्या जोमाने सुरू आहे. थोडक्यात काय तर जिल्ह्याच्या सत्तेची चावी मिळवण्यासाठी आता मैदान तयार झाले असून सोशल मीडियाचा हा बॅनरवार येणाऱ्या दिवसात अधिकच रंजक ठरणार आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी पाहत रहा N fifty one news.